हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. कालच्या व्हिडिओला ओवी संदर्भात मला खूप छान तुम्ही कमेंट केलेत. सगळ्यात आधी त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. बरेच जण मला म्हटले की ताई, त्या व्यक्तीला तू दोन ठेवून द्यायच्या होत्यास. तर हे करायला मला ना वेळ लागणार आहे ना लागला असता, पण समोरच्या व्यक्तीला एकदा व्यवस्थित समजून सांगावे हे माझं पहिलं गणित असतं की सुरुवातीला त्याला आपण व्यवस्थित समजून सांगायचं, डायरेक्ट अटॅक नाही करायचा. वेळ पडली तशी, जर वेळ पडली, पडणारच नाही, कारण तुम्हाला मी फक्त एक मला वाटते 60 सेकंदाचा व्हिडिओ दाखवलेला आहे. अर्धा तास तिथे मी होते आणि अर्धा तास आम्ही त्याला बोललेलो आहोत. त्यामुळे त्या बोलण्यातून तो जो नरमला किंवा त्याला त्याची चूक कळली ती मला पुरेशी वाटली. तसं आपल्याला असा समर्थांनी किंवा आपल्या अंगात कदाचित ती शिकवण नाहीये की आपण एखाद्यावर पटकन हात उठवू, अशी आपली शिकवण नाहीये म्हणा किंवा आपल्या संस्कारात नाहीये म्हणा. खरं तर अशा व्यक्तींना एक थोबाडीत मारलीच पाहिजे हे मलाही पटतं, पण नाही माझा हात तसा पटकन कुणावर उचलत विनाकारण. जेव्हा मी अत्यंत जास्त संतापते तेव्हा मात्र समोरची व्यक्ती कोण आहे हे बघत नाही मी. माझे आईवडील सोडून सांगते मी की अशा वेळेस मी बघत नाही की मग समोरची व्यक्ती कोण आहे. मी तुम्ही म्हटलात त्याप्रमाणेच वाघीण आहे आणि तसं राहणं पण गरजेचं असतं, कारण एकट्या स्त्रीला ना माणूस जगून देत नाही, आनंदानं पण नाही आणि दुःखानं पण नाही. दुःख केलं तर म्हणतात नाटक करती आणि आनंदानं जगलं तर म्हणतात की कशी आनंदानं राहती. पण मी माझ्या आयुष्यात आनंदी राहण्याचा मला संपूर्ण हक्क आहे. मलाच नाही, प्रत्येक स्त्रीला आनंदानं राहण्याचा हक्क आहे. तिला पतीसोबत आनंदानं राहण्याचा हक्क आहे, तसा पती विनासुद्धा आनंदानं राहण्याचा हक्क आहे आणि तो हक्क कुणीही काढून घेऊ शकत नाही. अगदी परमेश्वर सुद्धा आपल्या दारात कुठलं बालक आलंय ते कसं आहे ह्याचा विचार करत नाही. तर तुम्ही म्हणजे माणसं जी जगात चार बोटावर मोजण्या इतकी असतात ना, सो कॉल्ड माणसं, की ही तशी असेल, ही अशी असेल, अशा माणसांना मी मनात स्थान देत नाही. तर अशा व्यक्तींवरच ते उलटतं की मला माहिती आहे आपल्याला नावं ठेवणाऱ्या व्यक्तींवरच ते उलटतं. आणि खरं सांगते ना की काही लोकांना आहे ना, स्वतःला हिरा नाही म्हणत मी, पण काही लोकांना हिऱ्याची पारखच नसते. त्याला आपण काहीच करू शकत नाही. त्या माणसाला किंवा एखाद्या व्यक्तीला, माझ्या आयुष्यातल्या किंवा तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या व्यक्तीला त्या हिऱ्यावर किती डाग आहेत हे दिसतं, पण तो हिरा किती अनमोल आहे हे दिसत नाही. तर विनाकारणच कुठंतरी खरचटलेल्या किंवा हे केलेल्या त्या डागाकडेच त्याचं लक्ष जातं की चंद्रावर कसा डाग आहे, चंद्रावर कसा डाग आहे. अरे पण तो चंद्र प्रकाश किती देतो हे सुद्धा बघणं आपलं काम आहे. बऱ्याच माणसांना अशी सवय असते की समोरच्या व्यक्तीमध्ये चुका काढायच्या, त्याच्याकडं काहीच नाही करता आलं आणि म्हणजे आता तुम्ही म्हणाल ना कोर्ट कचेरी किंवा दुनियादारी, तर बरीच बघितली बघा. बायकांवर, स्त्रियांवर, म्हणजे स्त्रियांच्या चारित्र्याशिवाय स्त्रियांवर कुठलाच आरोप करता येत नाही. असा कुठला आरोप आहे जो स्त्रीवर करता येतो? काहीच नाही. मग या स्त्रीचं चारित्र्य चांगलं नाहीये, ही स्त्री चारित्र्यानं चांगली नाहीये. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला सांगते, दुसरी स्त्री तिसऱ्या स्त्रीला सांगते, तिसरी स्त्री चौथ्या स्त्रीला सांगते. असेच पुरुष पण या जगामध्ये आहेत की हा पुरुष तिला सांगतो, तो त्याला सांगतो. म्हणजे काय असतं, कान भरणारी लोक ज्याला म्हणतात, ती कान भरणारी लोक अत्यंत दुष्ट असतात. आता माझ्या संसारातलंच तुम्हाला थोडक्यात सांगायचं, मला खरं तर ते विषयच काढायचे नाहीयेत, पण विषय निघालाय म्हणून सांगते. अत्यंत क्षुद्र अशी व्यक्ती जी आमच्या घराच्या जागेमध्ये भाड्यानं राहत होती, जागेमध्ये, आमच्या घराच्या जागेमध्ये जी वेळेत भाडं सुद्धा भरत नव्हती, अशा एका स्त्रीनेच एका स्त्रीच्या संसारात आग लावली आणि इतक्या चुकीच्या पद्धतीनं लावली की मी इथं बसून सांगते की त्या स्त्रीचं कधीच व्यवस्थित होऊ शकत नाही. एक स्त्री असून जर तू दुसऱ्या स्त्रीला समजू शकली नाहीस, जेवढी 100% ती गुन्हेगार आहे ना, तेवढा 100% गुन्हेगार ऐकणारा सुद्धा आहे. तुम्ही काही गोष्टी जर डोळ्यानं पाहिल्यात ना डायरेक्टली, तर त्याच्यावर तुम्ही 100% विश्वास ठेवा. 100% त्या व्यक्तीला तुम्हाला बोलायचा चान्स आहे. पण फक्त तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही स्त्री असाल पुरुष असाल, माझी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला वाटतंय म्हणून, तुम्हाला भास होतोय म्हणून किंवा तुम्हाला काही वाटतंय म्हणून एखाद्याचं मन दुखवू नका किंवा एखाद्याचं चारित्र्य ठरवू नका. तुम्हाला काहीच माहीत नसतं की ती व्यक्ती किती चारित्र्य संपन्न आहे किंवा किती वाह्यात आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला माहीत नसतात. त्यामुळे दोन्ही गोष्टीचा अंदाज तुम्ही लावू नका. घरासारखा ज्याला आपण घरातलं स्थान देतो, ज्याला आपण अगदी आपलं मानतो की राहू दे या महिन्याचं भाडं पण राहू दे, असं पण आपण ज्यांना म्हणतो, आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू उचलून त्यांच्या नवीन व्यवसायात त्यांना साथ देतो, अगदी सगळं देतो, सिलेंडर असेल, काय असेल, काय असेल, सगळं उचलून त्यांना देतो, त्यांच्यासाठी शेड बांधतो, त्यांचं सगळं आपण सुरू करतो. तीच व्यक्ती त्याच्या घरात आग लावते आणि ही व्यक्ती पण ऐकते. म्हणजे काय असेल सांगा, हे किती चुकीचं आहे. आज आपण स्वामी भक्तीत आहोत आणि स्वामी भक्तीतलं म्हणजे जे खरे निस्सीम स्वामी भक्त आहेत असं मला सांगायचंय, त्या स्वामी भक्तांनी पाय घसरून दाखवू दे किंवा पाय त्यांच्या चुकीच्या दिशेने पडलेला दाखवा मला तुम्ही, जे निस्सीम स्वामी भक्त आहेत ते. म्हणजे आपण म्हणतो ना की सीतेला ह्याची परीक्षा द्यावी लागली होती, अग्निपरीक्षा. पण आजकाल अशा अनेक सीता आहेत जगामध्ये ज्या रोज परीक्षा देतात नवऱ्यांना. कधी स्वामींची मूर्ती हातात घेतात, माझं सांगते असं नाही की मी कुणाचं उदाहरण देते, कधी स्वामींची मूर्ती हातात घेतात, कधी अक्कलकोटमध्ये जाऊन शपथ घेतात, कधी फोटोवर हात ठेवून शपथ घेतात, कधी मुलांच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतात, कधी आई वडिलांची शपथ घेतात. पण समोरची व्यक्ती कुणाचं ऐकते? तिसऱ्याचं ऐकते. मग तिसऱ्याचं ऐकून काय होतं? संसार तुटतो. संसार तुटल्यावर काय होतं? मुलांची आबाळ होते.
आई आहे, भक्कम आई आहे, म्हणून मुलांची आबाळ तेवढी होत नाहीये. हा पॉइंट मी खोडून टाकते की माझ्या मुलांची आबाळ 1%ही होत नाहीये. उलट तिथल्यापेक्षा जास्त चांगलं वातावरण मी त्यांना देते. कारण मुलांनी घरात काय बघायचं, रोज भांडणे, रोज कटकटी, रोजच्या त्याच गोष्टी. मुलं रोज भीत भीत जेवायला बसणार, आपण झोपताना भीत भीत झोपणार की आजची रात्र कशी जाते. यापेक्षा तुझे विचार वेगळे आहेत, माझे विचार वेगळे आहेत, आपण दोन टोकं आहोत, आपण दोन बाजूला राहूया. हा सुंदर निर्णय किती छान आहे सांगा मला तुम्ही. खरंच खूप छान आहे हा निर्णय. आणि आता इतकी खुश आहे मी या निर्णयावर. मला वाटतंय 2-3 आठवड्यापूर्वी मी थोडी हे झाले होते, म्हणजे हालचाल झालेली माझी. मी जेव्हा अक्कलकोटला जाऊन आले त्यानंतर मला उगाचच वाटायला लागलं होतं की मी पुन्हा तिकडं जाणार आहे किंवा माझं सगळं चांगलं होणार आहे. आता तुम्ही माझ्या सगळ्या फॅमिली आहात म्हणून तुमच्याजवळ मी हे विषय सांगते आणि मी कुणाचंही नाव घेत नाहीये, त्यामुळं मला काहीच हरकत नाहीये बोलायला. की वाटत होतं मला की आता आपलं सगळं छान होणार आहे, आपण जाऊया, आपण थोडंसं माघार घेऊया, आपण थोडीशी माफी मागूया. अरे पण त्या समोरच्या व्यक्तीच्या तोंडातल्या शिव्या तर बंद झाल्या पाहिजेत, त्याचं ते मनातली घाण तर गेली पाहिजे. नाही जाऊ शकत, चला नाही जाऊ शकत, तुझी इच्छा. तू तुझ्या घरच्या माणसांचं ऐकतोस, तुझी इच्छा. तू तुझ्या घरच्या माणसांचं ऐकून निर्णय घेतोस, अरे बाबा तुझी इच्छा. मी माझं ऐकेन, मी माझ्या मनाचं ऐकेन, मी माझ्या मनाचं करेन, ही माझी इच्छा. आता काय झालेलं आहे ना, मी तुमच्या जीवनात इंटरफेअर करू शकते ना तुम्ही माझ्या जीवनात इंटरफेअर करू शकता. त्यामुळे अतिशय आनंदाने माझं जीवन जगायचं असं मी नुसतं ठरवलं नाहीये, तर जगतेय सुद्धा. आणि लवकरच एक आनंदाची बातमी म्हणजे 4 व्हीलरचा क्लास मी गुढीपाडव्यापासून लावतेय. पहिल्यांदा मी 2 व्हीलरला पण खूप घाबरायचे, आता नाही वाटत भीती, पण आता 4 व्हीलरचा क्लास लावणार आहे. आणि यासाठी लावणार आहे की माझ्या मुलांना मला जर कुठं घेऊन जावंसं वाटलं तर प्रत्येक वेळेस कुणाची गाडी मला मागायला लागू नये. भले मी सध्या सेकंड हँड गाडी घेईन, नवीन घेण्याची सध्या माझी बिलकुल ऐपत म्हणण्यापेक्षा मुलाचं शिक्षण तोंडावर आहे. 3 वर्ष अजून मला खूप कष्ट करून त्याला शिकवायचंय. त्यामुळं जेव्हा मी एक महिनाभर त्या मॅडम म्हटल्या तुम्हाला इतकं छान ट्रेनिंग देईन, आणि त्या मॅडमनी एक आयडिया दिली की तुम्ही स्कूलची मुलं वगैरे सोडा, पण म्हटलं नाही मला यूट्यूबमधनं तेवढा वेळ मिळणार नाहीये. म्हटल्या खूप भन्नाट कमाई आहे त्यामध्ये, करा तुम्ही, मी तुम्हाला जॉईनिंग करून देते. कुलकर्णी मॅडम आहेत त्या मला म्हटल्या, पण म्हटलं नाही मला म्हणजे मला आधी चालवायला येऊ दे आणि मग आपण पुढची स्वप्न बघूया. कारण तशी वाहनांच्या बाबतीत मी खूप भित्री आहे. मात्र आता मी ठरवलंय की जे जे नाही ना केलं आयुष्यात ते सगळं करायचं. 4 व्हीलर शिकायची, 2 व्हीलर शिकायची, आता ही माझी पुण्यातली मैत्रीण कांचन केतके, ज्यांची मी नावं घेते, त्या कांचनकडे मी सुट्टीला पुण्याला जाणार आहे. ती मला म्हटली आपण खूप छान फिरूया, छान छान व्लॉग करूया. म्हटलं हो चालेल. म्हणजे आता मला एक छान मोकळं जीवन मिळालंय आणि ज्यात मला कुणी वाईट म्हणत नाहीये. मला खूप आनंद होतोय. माझ्या आई वडिलांना माझा अभिमान आहे, माझ्या महाराजांना माझा अभिमान आहे. बाकी मला कोण पाहिजे मला सांगा. ज्याचं बोट महाराजांनी धरलं तो कधीच एकटा नसतो. माझं बोट धरलंय प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक महाराजांनी, ज्यांनी जर मी काही चुकले असेल तर त्याची शिक्षा पण मला देतील आणि जिथं मी बरोबर आहे तिथे हात पण ते माझा धरतील. मला विश्वास आहे महाराजांवर की मी आयुष्यात ज्या चुका केल्या त्याची शिक्षा त्यांनी मला दिली, ज्या चुका करेन त्याची शिक्षा मला ते देतील. सरळ रस्ता वाईट रस्ता दोन्हीचे मार्ग ते मला दाखवतील, पण मला महाराज कधीही कुणासारखं एकटं सोडणार नाही ना. महाराज माझ्याकडे कधी वाईट म्हणजे ही वाईट आहे असं मला महाराज कधी म्हणणार नाही, कारण महाराजांवर माझा आणि माझ्यावर महाराजांचा संपूर्ण विश्वास आहे. आणि खरंच आपल्या आयुष्यात आपण आहे ना देवा इतकी जागा फक्त आई वडिलांनाच द्यावी असं मला वाटतं. देवासमान पती किंवा देवासमान नसतं कधी, देवासमान फक्त असू शकतात ते आपले आई वडील आणि देव, हे तिघच असतात. म्हणजे बाकी सगळी नाती आहेत ना स्वार्थाने बरबटलेली आहेत. हां, काही मैत्रिणी असतात मोजक्या की ज्या बिनस्वार्थी आपल्याला मदत करतात, बोटावर मोजण्या इतक्या. त्यासुद्धा जर आपण त्यांच्यापाशी काही पर्सनल शेअर केलं आणि त्यांची आणि तुमची भांडणं झाली तर त्या पर्सनल गोष्टी त्या कधी बाहेर आणतील हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्री करताना पण जपून करायची. कुणालाही काही सांगताना तो पती असो किंवा तो बाहेरचा असो, म्हणजे स्त्रियांना पुरुषांना कुणालाही सांगते मी, सल्ला देते हा चांगला आहे अनुभवातून की हातचं राखून सांगा कुणालाही. आपली कमाई असेल, आपले काही सेल्फ डिसिजन असतील, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही काही निर्णय घेऊ शकत नसाल तर तो तुम्ही महाराजांना किंवा सरळ तुमचे सगळ्यात बेस्ट वेलविशर तुमचे आई वडील असतील त्यांना विचारा. आई वडील नसतील सरळ परमेश्वरासमोर 2 चिठ्ठ्या टाका, हे मी करू की हे नको करू, आणि फक्त महाराजांवर विश्वास टाका. आणि मला काल अपर्णाताईंनी सांगितलेलं आहे, ज्यांचे माझ्याशी बोलणं झालं, मी इंडियन मॉम सुनेत्रावर सांगितलं, इतकं सुंदर बोलल्या त्या माझ्याशी की माझ्या आयुष्याचा कायापालट कालच्या दिवसात झाला. खूप छान माझ्याशी त्या बोलल्या. म्हणजे मी जगाला समजावते, जगाला उपाय देते, पण त्यांनी मला इतका छोट्या शब्दात आणि इतकं सुंदर समजावलं की त्यांनी मला सांगितलं सगळ्यांना माफ करून टाक, तुझ्या आयुष्यात ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय त्या सगळ्यांना माफ करून टाक. मग मी आत्ता देवपूजेला बसले आणि म्हटलं मी सगळ्यांना माफ करून टाकले, मात्र माझ्या आयुष्यात त्यांना परत प्रवेश नाहीये. जी जी कोणी लोकं असतील त्यांना माझ्या आयुष्यात परत प्रवेश नाही आहे. मात्र मनातून मी त्यांना माफ करून टाकले. त्यांनी माझ्याविषयी कितीही गिल्ट ठेवू दे, त्यांनी माझ्याविषयी कितीही वाईट विचार करू दे, पण माझ्या डोक्यावर मी हे ओझं ठेवणार नाहीये की मी कुणाचा द्वेष करते. मी कोणाचाही द्वेष करत नाही, माझं कुणाशीही वैरत्व नाही किंवा मी कुणालाही वाईट मानत नाही. माझ्यासाठी सगळं विश्व चांगलं आहे, कुणीही चुकीचं नाहीये. कदाचित कुणाच्या नजरेत मी चुकीची असेल तर राहू दे, पण माझ्या नजरेत कुणीही चुकीचं नाहीये. तर 13 मिनिटं झाली आणि खरं सांगू का, पर्सनल गप्पा नसतात या किंवा वाईट असं काही नसतं, पण कधी कधी असं होतं, आईला फोन लावून सुद्धा नाही बोलू शकत, ताईला फोन लावून सुद्धा नाही बोलू शकत, मैत्रिणींना फोन लावून सुद्धा नाही बोलू शकत. पण कॅमेरा ओपन केला ना की माझ्यामध्ये एक इतकी वेगळी शक्ती येते. कारण माझा ऑडियन्स आहे ना, माझा जो ऑडियन्स आहे म्हणजे तुम्ही माझी जी फॅमिली आहात दोन्ही तिन्ही चॅनलवरची, इतकी चांगली फॅमिली आहात की एखादा टक्का मी मायनर वन माझ्याबद्दल वाईट बोलणारे लोक असतील, नाहीतर 99% माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे आणि माझ्यावर खरंच मनापासून प्रेम करणारी जनता आहे आणि माझं चांगलं चिंतणारी जनता आहे. आणि खरंच मी खूप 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 प्राऊड फील करते की मी माझ्या मुलांना खूप चांगल्या प्रकारे सिंगल मदर असून चांगली वाढवू शकते. पुढं आयुष्यात काय होणार आहे माहीत नाही, पुढं मी डिसिजन काय घेणार आहे माहीत नाही, मात्र अशा दलदलीत किंवा अशा घाणीत मी परत जाणार नाही जिथं माझा विनाकारण अपमान होतो आणि जिथं माझ्या चारित्र्याचे मला स्वतःला सर्टिफिकेट द्यावे लागते. काही गरज नाही आपल्याला अशा माणसांची. चला, हा विषय यापुढं शक्यतो न काढण्याचा प्रयत्न करेन आणि जरी काढला तरी असा होकारात्मक काढेन जेणेकरून पॉझिटिव्ह संदेश काहीतरी पोचावा माझ्याकडून तुम्हाला, ना की निगेटिव्हिटी पसरवायची आपल्याला, अजिबात नाही. माझं नेहमी सांगणं आहे स्त्रियांना, रोजच्या व्हिडिओमध्ये सांगणं आहे, स्वावलंबी व्हा, स्वाभिमानी व्हा आणि हसत राहा. हसतच सगळ्या गोष्टींचा सामना करा. दुःख येऊ दे, हसत सामना करा. सुख येऊ दे, उत्मात करू नका. पाय नेहमी जमिनीवर ठेवा. तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. साक्षात ब्रह्मदेवही तुमचं चांगलं होण्यापासून अडवू शकणार नाही. मात्र नियत, कर्म, चारित्र्य साफ ठेवा. श्री स्वामी समर्थ.